संस्कार यांचा निश्चितच हा वाटा आहे आणि त्या वाट्यामधून आपण जे तयार झालेले विद्यार्थी आहेत ते खऱ्या अर्थाने या शाळेचे राजदूत आहेत. राजदूत कुणाला म्हटलं जातं तर आपल्या देशाचं प्रतिनिधित्व अन्य देशामध्ये आपण करतो त्याला राजदूत म्हणतो. आपण सुद्धा या शाळेमधून शिकून गेल्यानंतर कोण साताऱ्यात गेलं, कोण कराडात गेलं, कोण पुन्हा पुण्यात गेलं, कोण मुंबईमध्ये गेलं आणि या शाळेमधल्या घेतलेला जो काही वसा आहे त्या वशाचा आपण एक प्रतिनिधित्व म्हणून या ठिकाणी जे काही आपल्याला मिळालं, जे काही संस्कार आपण प्राप्त केले ते संस्कार आपण आपल्या कामकाजामधून आपल्या जीवनामध्ये आपण अनुभवले, उतरवले आणि त्या अर्थानं आपण खऱ्या अर्थाने या शाळेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. बघा, एखादा विद्यार्थी वाकडा तिकडा वागला की आई वडील त्याला घरात म्हणतात, काय म्हणतात, हेच का तुला गुरुजींनी शिकवलं? आणि चांगला वागला की चांगला वागला की म्हणतात गुरुजींनी, पण पहिला मान घेतात आम्ही घरी संस्कार केले. पण जरा तिरका वागला की गुरुजीचा उद्धार हा नेहमी होत असतो. आणि म्हणून सगळेच तिरके वागतात असं नाही. ज्ञानाची शिदोरी, ज्ञानाचे संस्कार आपण या ज्ञान मंदिरातून घेतलेले आहेत आणि त्यामुळं आपण आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे एक अत्यंतरित्या चांगले नागरिक म्हणून घडण्याचं काम केलेलं आहे. विकासाच्या प्रत्येक टप्प्यावर जे काही आपला विकास झाला असेल त्या प्रत्येक टप्प्यावर आपल्या शिक्षकांची आणि आपल्या शाळेची आपल्याला आठवण आलीच असणार आहे. कारण कितीही आपण मोठे झालो तरी सुद्धा हे माझे पहिली ते चौथीची गुरुजी हे सगळ्यात सगळ्यात स्मरणात राहणारे गुरुजी असतात. आठवी नववी दहावीचे जरा थोडेसे स्मरणात राहतात, कॉलेजचे कवा तरी स्मरणात येतात, केव्हा तरी. बघा, सगळ्यांना आठवते का? सगळ्यांना हे गुरुजी, भोसले गुरुजी आणि जे पिसाळ गुरुजी आहेत हे निश्चित आठवत असतील. परंतु ज्यांचं कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे त्यांना कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला कोण होतं ते मात्र लवकर आठवणार नाही, कारण मलाही तशीच अवस्था आहे. पण माझे पहिली ते चौथीचे गुरुजी मला आजही आठवतात, पहिली ते दहावीच्या जे काही शिक्षक होते ते आजही आठवतात. जसं जसं वरिष्ठ पातळीवर शिक्षणाची गंगा जाते तस तसा शिक्षकाचा आणि विद्यार्थ्याचा जो स्नेह आहे, जो स्नेहसंबंध आहे तो जरा कमी होतो. आणि हा स्नेह संबंध संबंध जो आहे तो पहिली ते चौथी, पहिली ते सातवी, पहिली ते दहावी या काळामध्ये अधिकचा राहतो. जसं काही मायमाऊली आपली आपल्या आपली आई जशी आपल्याला आपल्या घरामध्ये काळजी आपली घेते, त्याच पद्धतीने प्राथमिक शाळेमधले शिक्षक, मग ती शिक्षिका असेल शिक्षक असेल, त्याच भावनेनं त्याच ममतेनं आपल्या सगळ्यांची काळजी घेत असतात आणि त्या काळजीतूनच आपण तयार होत असतो. बदलत्या काळानुसार आता पूर्वी इथं सुपारीवाले शेठ यांच्या माध्यमातून शाळा तयार झाली. दोन हजार अकरा मध्ये ही इमारत तयार झाली. अनेक सुविधा आपल्या या शाळेमध्ये आल्या आहेत, आधुनिकीकरण झालेलं आहे. परंतु जे काही मूळ काम आहे शाळेचं, ते मूळ काम आहे विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देणं आणि त्यांना चांगले नागरिक घडवणं. आणि ते आजही काम सुरूच आहे. आजही या ठिकाणी जे पहिलीला दाखल असणारे विद्यार्थी सातवीपर्यंत शिकत आहेत त्यांना चांगल्या प्रकारे उत्तम असं शिक्षण देण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून केलं जात आहे. शासनाच्या वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्या योजना विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि विद्यार्थ्याला त्याचा लाभ देणं आणि विद्यार्थ्याला त्या लाभाच्या माध्यमातून त्याला कुठल्याही प्रकारची चिंता होऊ नये शिक्षणामध्ये, अशा प्रकारे पाहणं हे शिक्षकांचं काम आणि कर्तव्य आहे. आता या ठिकाणी जावली तालुका हा शिष्यवृत्तीचा पॅटर्न म्हणून ओळखला जातो. पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती असेल, एन एम एस परीक्षा असेल, संस्कृत शिष्यवृत्ती असेल किंवा वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून मिळणाऱ्या ज्या काही शिष्यवृत्ती असतील या सगळ्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत व्हावी आणि आपले विद्यार्थी शिकत असताना त्यांना कुठल्याही प्रकारच्या आर्थिक अशा विवंचनेला सामोरं जावं लागू नये यासाठी माझ्या शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की सगळ्या योजना या विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवाव्या. कुठलाही विद्यार्थी शाळेच्या बाहेर गेल्यानंतर म्हणजे सातवी पास झाल्यानंतर हा तो साक्षर राहू नये, त्याला अपेक्षित असणाऱ्या क्षमता प्राप्त व्हाव्यात. आता शासनाचा निपुण भारत निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम सुरू आहे आणि त्या अंतर्गत आपल्या विद्यार्थ्याला वाचन, लेखन, संख्याज्ञान, गणन या सगळ्या क्रिया ज्या काही महत्वाच्या आहेत या येणं अपेक्षित आहे, त्यापर्यंत आपण निश्चितच पोच करतो आहोत, करूया. त्याच.